सूत्र 144. मा संकल्प विकल्पाभ्याम चित्तं क्षोभय चिन्मय उपशाम्य सुखम तिष्ठ स्वात्मन्यानंद विग्रहे. हे चिन्मया, तू तुझ्या मनाला संकल्प विकल्पांनी क्षोभित करू नकोस. शांत होऊन आपल्या आनंदमय स्वरूपात सुखाने राहा. नाथ सांगतात, माणसाच्या मनात नानाविध इच्छा, वासना, संकल्प, विकल्प निर्माण होत असतात. त्यांच्या पूर्तीसाठी माणूस बुद्धीद्वारे शरीराला कामाला लावतो. शरीर इंद्रियांकडून माणसाच्या ह्या इच्छा पूर्ण करून देतं. मात्र ह्या इच्छापूर्तीच्या बदल्यात त्याला कर्मपाशात गुंतवतं. इच्छापूर्तीच्या सुखाच्या नादात आणि धुंदीत माणसाला ह्या कर्मपाशाचं भान राहत नाही आणि तो मनपूत कर्म करतच राहतो. त्याचे संकल्प विकल्प त्याच्या मनात क्षोभ निर्माण करतात. इथे क्षोभ म्हणजे भावनांच्या लहरी, तरंग, ज्यांच्यामुळे मनाची शांती ढळते. अतिदुःखाप्रमाणेच अतिसुखानं सुद्धा सामान्य माणसाचं मन क्षोभित होतं, आंदोलित होतं. विकार, विचार, अहंकार, आसक्ती ही चांडाळ चौकडी तर माणसाचं मन क्षोभित करायला टपूनच बसलेली असते. हे सर्व शरीर म्हणून आणि शरीररूपातच जगणाऱ्या अज्ञानी जनांना लागू ठरतं, कारण ही चौकडीच शारीर कर्मांची कारक असते. ती माणसाला कर्तेपणाची झूल पांघरते. तिच्या उबेतला घातकपणा माणसाला कळत नाही. ती ऊबच त्याच्यासाठी जीव घेणी ठरते. त्याला कर्मबंधनात गुरफटवून टाकते, गुरफटवून ठेवते. मात्र आत्मरूपाचं ज्ञान झालेला ह्या चौकडीच्या पाशातून मुक्त असतो. तिची झूल केव्हाच गळून पडलेली असते. त्याला संकल्प विकल्पांचं बंधन उरलेलं नसतं. तो बंधमुक्त असतो. तो निर्विकल्प, निर्लेप, निर्विकार आत्मरूप असतो. केवल चैतन्य असतो. शांत आणि स्वरूपात स्थिर आणि स्थित असतो.
सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनींच्या दिव्य उपदेशानं जनक राजा ह्या स्थितीला प्राप्त झाला आहे. म्हणूनच हे चिन्मया, आता तू पुन्हा संकल्प विकल्पांच्या घातक बंधनात अडकून क्षोभित होऊन मनाची शांती ढळू देऊ नकोस. उलट आत्मानंदाच्या परमस्थितीत सुखानं राहा. आपल्या आत्मरूपात विलीन होऊन सदानंदी हो, असा उपदेश गुरुवर अष्टवक्र मुनी करत आहेत. सामान्य जनांनीही ह्यापासून बोध घ्यायला हरकत नाही.